नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाचे आगमन होते त्यावेळेस आपण पाहतो सर्वजण अतिशय आनंदित असतात. तेव्हा प्रताप सर्वांच्या समोर बोलतो, गेल्या वर्षी सायलीने गणपतीची प्रतिष्ठापना केली होती, यावर्षी देखील तिनेच करावी. त्यावेळेस अस्मिता ही रागून बोलते, बाबा तुम्हाला त्या सायलीचा एवढा का पुळका आहे, माझी तर अजिबात इच्छा नाही तिने गणपतीला हात लावावा. आणि तेव्हा कल्पनाला अतिशय राग येतो आणि ती सायलीचा हात पकडून सर्वांच्या समोरून घेऊन येते आणि बोलते, जेव्हा या घरावर कोणी वाकडी नजर करून टाकते तेव्हा तू वाघीण बनतेस, जेव्हा तुझ्यावर अन्याय होतो तेव्हा मूक गिळून का गप्प बसतेस, या घराला लागलेली कीड तूच दूर केली आहेस. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करणे हे सुभेदारांची सून म्हणून नाही तर माझी लेक म्हणून तुझा अधिकार आहे. आणि तेव्हा सायलीला देखील आनंद होतो आणि तेव्हा कल्पना व सायली दोघेही प्रेमाने एकमेकाला मिठी मारतात आणि हे सर्व पाहून घरातील सर्वजण अतिशय आनंदित होतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये कल्पना सायली दोघेजण मिळून कशा प्रकारे प्रियाला धडा शिकून खऱ्या सायलीचा शोध घेणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.